संजय राऊतांनी आता पागलपणाची कडीलोट केलाय. उद्धवजींना माझी विनंती की तुम्ही आता त्यांना येरवड्याच्या पागल हॉस्पिटलला त्यांना ॲडमिट करायला पाहिजे. 2014 नंतर भाजपचा जन्म म्हणणाऱ्या राऊतांना मला एकच सांगायचं आहे की तुम्ही जन्माला येण्याच्या अगोदर भाजपा जन्माला आलेला आहे. लावलंय तरी काय तुम्ही? राम मंदिर बांधकामाला 1 कोटी रुपये दिलेत का नाही याचा पुरावा कुठला नाही, आणि तुम्ही 1 कोटी रुपये दिल्यास गुपित दान दिल्याचं उच्चारण करता, देवाला सुद्धा उपकार दाखवता आणि तुम्ही म्हणता की भाजप जन्माला 2014 नंतर आला. खरंच म्हणजे ही वायफळ बडबड आहे, रिकामा उद्योग आहे. केवळ प्रसिद्धीसाठी रोज काहीतरी बडबड करायचा हा तुम्हाला नाद लागलाय. तुम्ही लोकसभेची एकही जागा जिंकणार नाही आणि काँग्रेस तुमच्यापासून सावध झाली. तुम्हाला 4 जागा जरी दिल्या तरी तुम्ही महाविकास आघाडीला म्हणताल की आम्ही त्यावर समाधानी, ते लक्षात घ्या.